नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर मित्रांनो घाटसुद्धा गाजवतोय, बिंजोडसुद्धा गाजवतोय. त्याच्यामुळे प्रेक्षकांना, मथुर प्रेमींना आतुरता असतेच की मथुर आता नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, घाटावरतीच 5 तारखेला मित्रांनो बिंजोडचा भव्य दिव्य मैदान आहे आणि 6 तारखेला मित्रांनो कातर खटावचं विठ्ठल केसरी मैदान आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका मथुर आपल्याला नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आपल्याला उद्या मित्रांनो बिंजोडच्या मैदानात घाटावरती दिसणार आहे. पायऱ्याबद्दल अद्याप अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्कीच सांगेल. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बाकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा हे दोघं भाऊ भाऊ मित्रांनो आपल्याला येत्या 6 तारखेच्या कातर खटाव मैदानामध्ये दिसणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्ही दिवस बैलगाडा प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत पोचवत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम.